CIBIL स्कोर हा शब्द आपण अनेक वेळा ऐकलेला आहे, उच्चारलेला आहे आणि हाच CIBIL स्कोर तुमच्या आर्थिक व्यवहाराचा आरसा असतो. कोणत्याही प्रकारचं लोन, मग ते personal loan, home loan, car loan, कोणतंही लोन असो किंवा बँका आणि फायनान्स कंपनी हे लोन देताना तुमचं लोन मंजूर होण्याआधी तुमचा CIBIL स्कोर चेक करतात. जर तुमचा CIBIL स्कोर अति चांगला असेल तर तुम्हाला कर्ज सहज आणि कमी व्याजदरात मिळतं. पण जर CIBIL स्कोर खराब असेल तर मग कर्ज मिळणं तुम्हाला अवघड होतं किंवा जास्त व्याजदर भरावा लागतो. म्हणूनच आपला CIBIL स्कोर हा चांगला ठेवणं ही आपली जबाबदारी आहे आणि ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नेमका CIBIL स्कोर खराब होण्याची प्रमुख कारणं कोणती आणि ती कशी टाळायची हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. CIBIL स्कोर खराब होण्याची कारणं कोणती आहेत प्रमुख ते पाहू. CIBIL स्कोर खराब होण्यामागं बरीच कारणं असतात. त्यामध्ये सर्वात मोठं कारण म्हणजे जे कुठलं चालू लोन आहे किंवा क्रेडिट कार्डचं बिल हे वेळेत न भरणं, कर्जाची वेळेवर परतफेड न केल्याने तुमचा क्रेडिट हिस्ट्री हा खराब होईल आणि याचा मोठा फटका तुमचा CIBIL स्कोर खराब होण्यासाठी होतो. यातलं दुसरं कारण प्रमुख आहे ते म्हणजे क्रेडिट कार्डवर जास्त खर्च करणं आणि त्याचा क्रेडिट युटिलायझेशन रेशोचा योग्य वापर न करणं हे देखील तुमचा CIBIL स्कोर कमी करण्यास कारणीभूत ठरू शकतं. याशिवाय जर तुम्ही दुसऱ्या कोणासाठी लोनचा लोन घेण्यासाठी जर जामीनदार असाल आणि त्या व्यक्तीने पैसे किंवा बँकेचे हप्ते जर वेळेत नाही भरले तर त्याचा परिणाम तुमच्या CIBIL स्कोरवर होतो. आता खराब CIBIL स्कोर हा सुधारण्यास किती वेळ लागतो हे पण पाहू किंवा ते पण गरजेचं आहे. जर तुमचा CIBIL स्कोर खराब झाला असेल आणि आता तो तुम्हाला सुधारायचा असेल किंवा योग्य रेंजला आणायचा असेल तर ती गोष्ट एक दोन आठवड्यात किंवा एक दोन महिन्यात होणार नाही. तुम्हाला CIBIL स्कोर सुधारण्यासाठी कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष किंवा दीड वर्षाचा कालावधी लागू शकतो. पण तुमचा CIBIL स्कोर खूपच कमी असेल तर मग मात्र तुम्हाला दीड ते दोन वर्ष लागू शकतात. त्यामुळे तुमचा स्कोर हा कायम चांगला राहील याची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. CIBIL स्कोर सुधारण्यासाठी आवश्यक उपाय कोणते? जर CIBIL स्कोर खराब झालेला आहे, आता तो सुधारायचा असेल तर तुम्हाला उपाय कोणते? तर तुम्हाला तुमचा CIBIL स्कोर सुधारायचा असेल तर काही आर्थिक शिस्त ही आपण स्वतः पाळणं गरजेचं आहे. सर्वप्रथम जर तुम्ही लोन घेतलं असेल तर त्याचे ई एम आय हे वेळेवर भरत चला.
जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याच्या लिमिटच्या फक्त तीस टक्के एवढाच वापर करा, जास्त खर्च करू नका. आणि त्याची जी काही बिलं असतील क्रेडिट कार्डची ती वेळेवर भरली पाहिजे. वारंवार छोटे छोटे लोन घेणं टाळलं पाहिजे. लोनची परतफेड ही शक्य तितक्या लवकरात लवकर करा. जर तुमच्याकडे आधीपासून कोणताही क्रेडिट हिस्ट्री नसेल तर लहान लोन लहान लोन घेऊन त्याची वेळेवर परतफेड केली पाहिजे. हे तुमच्या CIBIL स्कोरसाठी अतिशय आवश्यक आहे आणि ते फायदेशीर ठरू शकतं. त्याचप्रमाणे त्यामुळे तुमचा क्रेडिट हिस्ट्री जो आहे तो सकारात्मक होईल आणि भविष्यात मोठं कर्ज घेताना तुम्हाला सोपं जाईल. तसंच दुसऱ्या कोणाच्याही कर्जासाठी जामीनदार होण्याचा निर्णय घेताना काळजी घ्या, त्यावर विश्वास असला पाहिजे, कारण याचा परिणाम थेट तुमचा CIBIL स्कोरवर होऊ शकतो. तुम्ही योग्य पद्धतीने आर्थिक नियोजन केल्यास आणि वेळेवर लोनची परत जर फेड केली तर तुमचा CIBIL स्कोर जो खराब झाला असेल तो हळूहळू सुधरेल आणि तुम्हाला भविष्यातील आर्थिक व्यवहारात मोठा फायदा होईल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.